पाकिस्तान विरोधातील लढाईत वापरलेल्या रणगाड्याचं सातारा शहरात स्मारक. खासदार उदयनराजे भोसले यांच्या पुढाकारानंच 1971चा रणगाडा साताऱ्यात दाखल. पाकिस्तान सोबत झालेल्या 1971 सालच्या लढाईत वापरण्यात आलेला T-55 रणगाडा शूरवीरांचा जिल्हा असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये दाखल झालाय. सातारा शहरातील सुभाषचंद्र बोस चौकामध्ये या रणगाड्याचं स्मारक उभारण्यात आलंय. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या पुढाकारानं हा ऐतिहासिक रणगाडा सातारा नगरीत दाखल झालाय. आता तो शूरवीरांच्या जिल्ह्याचं नावलौकिक आणखीनच वाढवणार आहे. पाकिस्तान सोबत झालेल्या लढाईमध्ये हा रणगाडा 1971 साली भारतीय सैन्य दलात वापरण्यात आला होता. या रणगाड्याच्या माध्यमातून पाकिस्तानी शत्रू सैन्यांना यमसदनी धाडण्यात मोलाचं योगदान या रणगाड्यानं बजावलं होतं. रशियन बनावटीच्या या रणगाड्यानं भारतासाठी तब्बल 38 वर्ष आपली देशसेवा बजावल्यानंतर 24 फेब्रुवारी 2009 मध्ये या रणगाड्याला सेवेतून निवृत्त करण्यात आलं. अशाच या ऐतिहासिक रणगाड्याचं स्मारक शूरवीरांच्या जिल्ह्यात उभारण्यासाठी खासदार उदयनराजे भोसले यांनी पुढाकार घेऊन सातारा नगरपालिकेच्या माध्यमातून सातारा शहरातील सुभाषचंद्र बोस चौकामध्ये त्यासाठी सुशोभीकरण करून हा रणगाडा तिथं बसवण्यात आला. शूरवीरांच्या जिल्ह्यातील हे स्मारक आता एक ऐतिहासिक स्मारक म्हणून ओळखलं जाणार आहे. साताऱ्यात या ऐतिहासिक रणगाड्याला पाहण्यासाठी आता नागरिकांची गर्दी होताना दिसते. तर ऐतिहासिक रणगाड्याला साताऱ्यात आणून त्याचं स्मारक केल्याबद्दल या शूरवीरांच्या जिल्ह्यामधून त्याचं मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे.